तर मित्रांनो, आपण आता आलो तुळजापूरला. तर मित्रांनो, आता आपण चाललोय देवीच्या दर्शनाला. त्याचसोबत तुम्ही रस्त्यावरची जी काही गर्दी आहे तुम्हाला दिसतच असेल. सकाळचे 6 वाजलेत, पण आपण इथं 30 रुपयामध्ये आपल्याला रूम बिम भेटल्या आणि आपण आंघोळ करून घेतली आहे, फ्रेश मस्त झालं. त्याचसोबत आपल्या केडवाची फॅमिली म्हणजे केडीचीच फॅमिली, ती चोळी पातळ घेत होती. तेव्हाच म्हटलं काहीतरी सिनेमॅटिक घ्यावा, तर काही शॉर्ट घेतले आणि त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये चालायला लागलो, चालायला लागलो, चालायला लागलो. तर मित्रांनो, पुढे आल्यानंतर पाण्याची कुंड वगैरे होती, ती पण आम्ही पाहिली. त्याच्यानंतर आतमध्ये आल्यानंतर खूपच भारी वाटलं. बघू शकता पाठच्या साईडला अतिशय खतरनाक असं डेकोरेशन आहे आणि त्याचसोबत सकाळचे 6:30 वाजलेत, पण इथे आल्यानंतर असं वाटतच नाही की सकाळचे 6:30 वाजलेत. एवढं प्रसन्नदायी आणि अतिशय थंड असं वातावरण आहे. तर मित्रांनो, आपल्याला फिरता फिरता इथं एक दगड आहे, त्या दगडाची एक वेगळी कहाणी आहे. इथं एक सुकनावती आणि चिंतामणी असे लेफ्ट आणि राईट साईडला जर तो दगड फिरला तर आपल्या ज्या काही इच्छा आहे त्या पूर्ण होतात. मित्रांनो, आत्ताच आपलं दर्शन झाले. त्याचसोबत आपला हा एक किडवा म्हणजेच किडी आणि त्याचसोबत डीजे मालक म्हणजे हितेश. तर मित्रांनो, अतिशय सुंदर असं आपलं दर्शन झाले. त्याचसोबत मित्रांनो, आजचा जो काय ब्लॉग होता मित्रांनो, देवाचा दर्शन करायचा तुळजापूरचा, तो कुठेतरी संपला आहे. मित्रांनो, आपला नेक्स्ट ब्लॉग आहे वेडिंगचा. आपण इकडे ज्या कामासाठी आलो होतो ती म्हणजे आहे वेडिंग.